नमस्कार, टी व्ही सेवन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे दोन मोठे निर्णय झालेले आहेत. सर्व काही पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवीण सोनवणे यांच्या कुटुंबाला शासनाची मदत. आमदार सुरेश धस यांच्या हस्ते दहा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द. जनतेच्या स्वप्नपूर्तीचा ऐतिहासिक दिवस, देवेंद्र फडणवीस. अंमळनेर ते बीड नवीन रेल्वेमार्गाचे उद्घाटन. बीड अहिल्यानगर रेल्वेमार्गाचा शुभारंभ. एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांचे नुकसान. पाथर्डीतील स्थिती सरसकट पंचनाम्याचे विखे पाटील यांचे आदेश. इंदापुरातील फळबागांना पावसाचा फटका. इंदापूर येथील परिसरात झालेल्या पावसामुळे आपण पाहू शकता कसे पाणी साचलेले आहे, बागांना फटका बसलेला आहे. दिल्लीमध्ये होणार मराठा अधिवेशन. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मराठवाड्यातल्या मागच्या पिढीने दुष्काळ पाहिला, परंतु या पिढीला आणि पुढच्या पिढीला कधीच दुष्काळ बघू देणार नाही. मराठवाड्याच्या वाट्याचं तेवीस टी एम सी पाणी हरवलं होतं, त्यातलं सात टी एम सी पाणी शोधून काढलं आणि ते पाणी आष्टीपर्यंत आणण्याचं काम आमच्या सरकारने केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना. शेतीमालाला हमीभाव आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्या, बच्चू कडूंचा नागपुरात भव्य आंदोलनाचा इशारा. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, विजय वडेट्टीवार यांची मागणी. ब खासदार बजरंग सोनवणे यांनी केली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी. आष्टी तालुक्यातील खेल पिंपळगाव, दौलावडगाव, गौकेल, पिंपरीघाटा आणि धामणगाव येथे दौरा करून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची नुकसानीची पाहणी करून त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. प्रशासनाची सतत संपर्क ठेवून तातडीची मदत मदत मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचीही माहिती. आष्टी व शिरूर कासार तालुक्यातील आपत्कालीन परिस्थितीचा पार्श्वभूमीवर प्रशासनासोबत आपत्ती व्यवस्थापन बैठक घेऊन तात्काळ पंचनामे व नागरिकांच्या नुकसानीसंदर्भात आवश्यक त्या सूचना दिलेल्या असल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी दिलेली आहे. काही झालं तरी मुंबई महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार, देवेंद्र फडणवीस यांना विश्वास. मराठा समुदायाला कुणबी दाखला प्रदान करण्याचा ठराव दोन हजार बारा साली मंजूर झाला होता. आम्ही नवीन कोणतेही काम केलेले नाही, केवळ कार्यपद्धती सुलभ बनवलेली आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. सीताफळाची आवक वाढ वाढली, आवळ्याला कमी उठाव, हिरवी मिरची नरमली, तर लिंबूचे दर टिकून लसणाचे दर स्थिर. केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचा कहर, आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागात आज ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता. चाळीस वर्षाची प्रतीक्षा संपली, बीड अहिल्यानगर रेल्वे मार्ग अखेर सुरू. अधिकाऱ्याच्या धमकीनंतर शेतकऱ्याने संपवले जीवन. संभाजीनगरमधील धक्कादायक घटना. अतिवृष्टीग्रस्त नुकसानीचे पंचनामे करण्याऐवजी अधिकाऱ्याच्या शेतकऱ्यांनाच धमक्या.
बेनामी मालमत्तेप्रकरणी छगन भुजबळ अडचणीत, खटला नव्याने सुरू करण्याचे सत्र न्यायालयाचे आदेश. किल्लारी परिसरात ढगफुटीसदृश पाऊस. शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई, मागील राहिलेली भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार. हैदराबाद गॅजेटनुसार वसंत उगले यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी उपविभागीय अधिकारी इंगोले यांच्या हस्ते वितरण. शेतकरी कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण मुख्यमंत्री निवासस्थानी चाळीस लाखाहून अधिक खर्च, रोहित पवारांचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात. मागील दोन आठवड्यापासून विविध राज्यात अतिवृष्टी होत आहे, तरी शेतकऱ्यांचे मदतीची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, जनावरे वाहून गेलेली आहेत, त्यामुळे तात्काळ पंचनामे करावीत अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. वाहतूक कोंडीला नवा पर्याय, पुण्यात धावणार डबल डेकर बस, हिंजवडी खर्डी आणि मगरपट्टा मार्गावर सुरू होणार. सततच्या तांत्रिक समस्येनंतर आता मोनोरेल काही काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय, M M R D A प्रमुखांची माहिती आली आहे समोर. गडचिरोलीत पोलीस आणि सुरक्षा दलांची संयुक्त कारवाई, चकमकीत दोन महिला नक्षलवाद्यांचा खात्मा. सरकार वाढवणार भांडवली खर्च, पायाभूत सुविधांवर अकरा पॉईंट एकवीस लाख कोटीहून अधिक खर्चाची तयारी, खाजगी गुंतवणूक वाढणार नसल्याची माहिती. टी व्ही सेवन मराठीमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट आपण देत राहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण अशाच नवनवीन अपडेट आपण दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.